तर रत्नागिरीची आम्हाला अपेक्षा होती, पण दुर्दैवानं रत्नागिरी आम्हाला मिळालं नाही, त्यामुळे कुठलंही दुःख नाही. जो उमेदवार पक्षाने दिलेला आहे, युतीने दिलेला आहे, आमच्या डोळ्यासमोर फक्त नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून पाहायचं आहे आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी, संबंध देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी जो उमेदवार दिलाय तो निश्चितपणे निवडून येण्याचं काम कोकणवासियांनी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. नाही, सत्र बित्र काय चालू होणार नाही, बिलकुल नाही. इथं जो उमेदवार युतीत दिलेला आहे, आम्हाला देखील शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळत आहेत. आमचे 13 सिटिंग खासदार असताना देखील 15 ते 16 जागा आम्हाला मिळत आहेत, एकनाथजी शिंदे यांना मिळत आहेत. कुठेही आमच्यावरती अन्याय झालेला नाही आणि म्हणून जे सिटिंग आहे ते आम्हाला मिळत आहेत, आणखी आम्हाला 2-3 वाढून मिळत आहेत. अडचण काय आम्हाला? आता जी उणीव आम्हाला भासते कोकणाची आणि धनुष्यबाणाची, ती पोकळी आम्ही विधानसभेला निश्चितपणे भरून काढू, आपल्याला लक्षात येईल. आज आम्ही दुधाची ताण ताकावरती भागून घेऊ, पण विधानसभेला या सगळ्याचं उत्तर काढू आणि संबंध कोकणामध्ये धनुष्यबाण असेल याची आम्ही लक्षात घेऊ.
राज्याबद्दल विचार केला तर राज्यभरामध्ये आता ज्या निवडणुका जाहीर झाल्या किंवा उमेदवार होते, तर लढत जी होते ती शिवसेनेच्या उमेदवाराविरुद्ध जास्त करून बीजेपी विरुद्ध होतच नाही. हा तुमच्या
नाही, बीजेपी आमच्या सोबतच आहे ना. आता बघा, आम्ही 2 दिवसाच्या आधी एकनाथजी शिंदे आणि मी कोल्हापूरला फॉर्म भरण्यासाठी गेलो होतो शिवसेनेच्या उमेदवार. स्वतः अजितदादा पण होते तिथे, चंद्रकांत दादा होते, जे आव्हाड म्हणून ज्यांनी अपक्ष फॉर्म भरण्याची घोषणा केली होती ते स्वतः होते शिवसेनेच्या उमेदवारांसोबत. आणि म्हणून भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना ही कोल्हापुरात देखील एकत्र दिसले ना आपल्याला. सुरुवातीला थोडं बहुत प्रत्येकाला वाटतं मला सीट मिळावी, मला खासदार व्हावं असं प्रत्येकाला वाटतं, पण एकदा निर्णय झाल्यानंतर त्याला सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन साथ दिली. हे चित्र आपल्याला कोल्हापुरात देखील पाहायला मिळालं. उलट सांगलीमध्ये त्यांची अवस्था काय झाली, सांगलीमध्ये अजून त्यांचं तंगड्या तंगड्या अडकतायत आणि एकमेकाला पाडतायत. उद्धव ठाकरेंनी तर कुणाला न विचारता सीट जाहीर करून टाकली, ते स्वतःला बाळासाहेब समजायला लागले. तसं नाहीये. आणि म्हणून शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी सगळं अलबेल आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही चिंता करण्याचं कारण अजिबात नाही.
नागपूरला अमित शहांची भेट घेतली होती, त्या भेटीच्या पूर्वी 100% माझा पेपर पूर्णपणे आहे, पण त्या भेटीनंतर ते मावळ झाले आले असं
तर त्यांना विचारलं तुम्ही.
आपण एकत्रित काय वाटेल, समजूत काय
काहीतरी समजत झाला असेल, त्या मिटिंगमध्ये मी नव्हतो, तर मी कसं सांगू शकेल? पण जो उमेदवार दिलाय त्याचं उदय सामंत देखील काम करतील असा बोलायचं आहे.
स्थानिक नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवणार आहे. या बाबतीत
मी आजची पत्रकार परिषद घेतले, त्याचा मुख्य उद्देश तोच आहे. माझ्याकडे मी सगळे त्या फाईल आणल्यात आणि याच्यामध्ये Vaibhav khedekar ते जे नगराध्यक्ष होते त्यांची अनेक प्रकरणं मी बाहेर काढली. ती सगळी प्रकरणं मी मुद्दा मांडली. जवळ 4-5 गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर, आणखी 7-8 गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहेत. फक्त राजसाहेब ठाकरेंनी मला फोन केला, रामदासजी थांबवा आता बस झालं, आपलाच आहे तो, म्हणून मी थांबवलं. Vaibhav khedekar यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये 19ला राष्ट्रवादीसोबत उघडपणे प्रचार केला. कुठलीही मनसेची आणि राष्ट्रवादी युती नसताना मागच्या 5-6 वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेणं, कुठल्या तरी क्लिप काढणं, मग ते पत्रकार परिषदेमध्ये घेऊन दाखवणं, म्हणजे अनिल परबला सोबत घेणं. आता अनिल परबचे आणि राज ठाकरेची तर युती नाही ना, नाही ना. मग तरी देखील संजय कदम, अनिल परब, Vaibhav khedekar हे अनेक वेळेला एकत्र दिसतात. उद्देश फक्त एवढाच की Ramdas kadamांना त्यांच्या मुलाला खेडमधून संपवलं. माझ्या मुळावर जर उठला असेल तर तुला मी सोडेन का? मनसे म्हणून नाही, कारण राज ठाकरेकडे Vaibhav खेडेकरला घेऊन जाणार Ramdas kadamच आहे. मीच त्याला जिल्हा प्रमुख केला होता. आणि म्हणून सगळी प्रकरण आपण तपासून घ्या, सगळे मी आणले तिथं. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेला सांगितलं होतं की Vaibhav खेडेकरला अपात्र करायचं नाही नाही. मग हा Vaibhav khedekar आहे, उद्धव ठाकरेंचा आहे, राज ठाकरेंचा आहे, शरद पवारांचा आहे, आहे कोणाचा नेमका, आहे कोणाचा नेमका? म्हणून काल त्यांनी स्टेटमेंट दिली की मी मनसेचा आहे म्हणून माझ्यावर तुम्हाला अपात्र केला नाही, चूक आहे. शेवटी मी हायकोर्ट, आमचा सरकार असताना मी हायकोर्टामध्ये गेलो, हायकोर्टातनं शासनाला मी ऑर्डर आणली याच्यावर कारवाई करा म्हणून, आणि मग त्याला अपात्र केला. तर आपण समजून घ्या, मी मनसे विरोध अजिबात नाही, मनसेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये अजिबात नाही. यानं मग ते बोर्ड लावायचे, सुरत, गुवाहाटी, गोवा, काय वस्तू होती. त्याने बनियन छापायचे, त्याच्यावरती माझ्या बाबतीमध्ये काय कॉमेंट छापायच्या, हे सातत्याने केलंय. कसं आहे, Ramdas kadamवरती बोललो, एखादा व्यक्ती बोलली की त्याला प्रसिद्धी मिळते, आणि मग आयती प्रसिद्धी घेण्यासाठी माझ्या विरोधामध्ये फक्त पत्रकार परिषद घ्यायच्या आणि प्रसिद्धी मिळवायची, हा एक कलमी कार्यक्रम मागच्या अनेक वर्षापासून चाललेला आहे. अजून सुद्धा राज साहेबांसाठी मी थांबलोय, नंतर आणखी 7-8 गुन्हे ते दाखल होते आणि या तडीपार होईल तिथून. जे खेडमधला आतापर्यंतच्या इतिहासामधला नंबर 1 भ्रष्टाचारी नगराध्यक्ष कोण असेल, मी जबाबदारीने बोलतोय, तो Vaibhav khedekar. यांनी लुटली नगरपालिकेला अक्षरशः. सगळी कागदपत्र बाहेर आहेत, सगळी आहेत.
आणि तेवढ्यासाठी त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली परवा दिवशी, मी पाहिली मुंबईला, मला आश्चर्य वाटलं. म्हणजे चौघाच्याच उलटे बोंबा. या राज ठाकरेंची सहानुभूती मिळवण्यासाठी, मनसैनिकांची सहानुभूती मिळवण्यासाठी माझ्यावरती बेछूट आरोप करायचे आणि मलाच आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करायचे. हे धंदे गेले अनेक अनेक वर्षापासून चालले तिथं Vaibhav khedekar यांचे. आणि म्हणून आता युती असताना देखील तटकरेचं काम करतात की नाही देऊ कारण यांचा मोरिता झाली उद्धव ठाकरे आहे, हे नावाला फक्त मनसैनिक आहेत. अनिल परब आहे, एक भवनेला बसला आहे साई सुरतचा मालक. हे यांची सगळी गँग आहे, ग्रुप आहे सगळा. आणि यांचा उद्देश फक्त एकच, Ramdas kadam मुलाच्या उद्यात काम करणार. मी एवढं सांगतो, यांच्या 100 पिढ्या खाली उतरल्या तर आमचं कोणी भाकर करू शकणार नाही, कारण जनता आमच्यासोबत आहे, विकास आमच्या माध्यमातून होतोय, आम्हाला कुठली काळजी नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
शेवटचा प्रश्न होता, बाबाजी परवा असे म्हणाले की तुमचा भावी उमेदवार दापोलीचा Vaibhav khedekar माहिती.
आता बाबाजी यादवना काय झालं मला माहित नाही, त्यांना काय चावलंय ते, त्यांच्या डोक्यात काय मनात काय काय समजत नाही. पण उलट त्यांच्या तोंडात साखर पडो. ते उमेदवार म्हटले, आमदार म्हटले नाही, लक्षात घ्या. मग उद्या त्यांच्या राजसाहेबांनी जर काय युती जाहीर केली नाही तर त्यांच्या पक्षाचा उमेदवार ते उभा करू शकतात ना, हो शकतो उमेदवार. ते काय चुकीच्या कुठल्या भाग नाही, व्यवस्थित बोलले ते, त्यांना शुभेच्छा. त्यांच्या तोंडात घी आणि साखर हे अडचण नाही मला.
नारायण राणेंच्या प्रचारासाठी आपण रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये काय आहे?
नाही, मी पक्षाकडे 10 उमेदवारांची यादी दिली महाराष्ट्रामध्ये, 10 ठिकाणी मी जाणार आहे. मी बुलढाणाला जाणार आहे, मी हिंगोलीला जाणार आहे, मी संभाजीनगरला जाणार आहे, मी कोल्हापूरला जाणार आहे, मी शिर्डीला जाणार आहे, मी कल्याणला जाणार आहे, मी पुण्याला जाणार आहे. असे 10 मी उमेदवार मी नक्की करून दिले, त्या ठिकाणी माझ्या सभा
आज नारायण राणे फॉर्म भरला, तुम्हाला बोलवणं आलं होतं का शिवसेनेतून?
नाही, मला नाही, माझा काय संबंध तिकडे, माझा काय संबंध नाही तिकडे. हा, मात्र मागच्या निवडणुकीला विनायक राऊतना निवडून देण्यासाठी शेवटची सभा मी घेतली होती, शेवटची सभा मी घेतली होती. तर नारायणांना शुभेच्छा. शेवटी राणे महत्वाचे नाही, आम्हाला नरेंद्रजी मोदी महत्वाचे. नारायण राणे जर निवडून आले तर नरेंद्र मोदींचे हात अधिक बळकट होतील आणि त्या अनुषंगानं मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काही शेवटचा प्रश्न होता. दापोली भाजपमधला किंवा इथं स्थानिक भाजपमधला आणि Ramdas kadam वाद आता थांबलेला आहे असं म्हणायचं का? कारण सूर्यकांत वारंवार तुमच्यावरती आरोप
तर कसं सगळ्यांचा दळवींचा गेल्या अनेक वर्षापासून पाहिलं. 2019 मध्ये ते शिवसेनेमध्ये असताना देखील त्यांनी योगेश कदमांच्या विरोधात काम केलं, उघडपणे काम केलं. त्यांची भूमिका अशीच आहे. त्यांच्या छाताडावर बसलेला संजय कदम त्यांना चालतो, पण दुर्दैवाने रामदास सुद्धा मुलगा त्यांना चालत नाही. तर आपण काय करू शकतो? आता भाजपमध्ये गेले, भाजपमध्ये तेच त्यांनी चालू केले पुन्हा, पण जनता त्यांना ओळखू नाही. त्यांच्या विचारांना, त्यांच्या स्टेटमेंटला कोणी उत्तर देणार नाही. एक कवडीची देखील किंमत आम्ही देत नाही त्याला.
तुमच्या वादाचा याच्यावरती काय परिणाम होतो का?
महायुतीच्या संपूर्ण कामात?
नाही, मी संबंध महाराष्ट्रामध्ये काम करतोय बाहेर. मी दापोली आणि खेडचा नाही आहे. मी शिवसेनेचा नेता आहे, एक ज्येष्ठ नेता आहे, संबंध महाराष्ट्रामध्ये काम करतोय आणि अशा खालच्या लेवलला माझे जे आमदार आहेत स्थानिक, ते सगळे बघतायत. त्यांचं काम चांगलं चाललंय, त्यांच्या माध्यमातून विकास काम चांगलं चाललंय, संघटनात्मक काम चांगलं चालू आहे. आम्हाला काही अडचण नाही. मागच्या वेळेला भाजपाने देखील आमच्या विरोधात काम केलं होतं इथे असताना आणि आता जर त्यांनी आमच्या विरोधात काम केलं तर त्याचे पडसाद संबंध महाराष्ट्रामध्ये उमटतील, याची त्यांना अजून आतापासून जाणीव नाही. मागच्या वेळी मी शांत बसलो होतो, पण आता.